नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे मी चपातीचा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी इथे चपाती घेतलेली आहे. इथे मी दोन बटाटे घेतलेत शिजवून, छान असे शिजवलेले आहेत. आणि इथे घेतले मी बेसन पीठ आणि इथे मी घेतले मिरच्या, आलं आणि लसूण, थोडेसे धने थोडेसे आणि बडीशेप घेतलेली आहे. तर हे छान असं क्रश करून घेते मी मिक्सरला. इथे मी बटाटे छान असे किसून घेते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले. तर तेल छान असं तापलेलं आहे. तर इथे टाकते मी कढीपत्ता, थोडेसे जिरे. तर इथे मी हे क्रश करून घेतलेले होतं आलं लसूण मिरची, ते घालून घेते. तर इथे टाकते मी थोडी हळद आणि हळद पण छान अशी परतवून घ्यायची. इथे मी थोडंसं गाजर घेतलेलं आहे, तर मी गाजर पण घालून घेते. आपल्याला ज्या पण भाज्या पाहिजे त्या आपण घालू शकतो त्यामध्ये. तर इथे मी आता हे बटाटे घालून घेते. इथे मी थोडंसं जलजिरा घालते त्यामध्ये आणि चाट मसाला पण टाकते. चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडासा गरम मसाला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मी इथे मिरच्या टाकलेल्या घेतलेल्या आहेत. इथे बघा छान अशी भाजी परतून झालेली आहे. तर मी इथे थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली, कोथिंबीर पण परतून घ्यायची आणि छान अशी भाजी पुन्हा अशी परतून घ्यायची आणि गॅस बंद करते. इथे मी बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्यामध्ये टाकते ओवा आणि थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असं गट घट्ट बॅटर करायचं. इथे मी मीठ टाकते, तर इथे चवीप्रमाणे मीठ टाकते आणि इथे छान असं मी बेसनचं घोळ तयार करून घेतलेला आहे.
इथे मी एक चपाती घेतलेली आहे. तर चपातीला भाजी पूर्ण अशी पसरवून घ्यायची. असा नाश्ता मी मुलांना टिफिनला पण करून देते आणि याच्यामध्ये आपण ज्या भाज्या पाहिजेत त्या पण आपण ॲड करू शकतो. तर इथे मी दुसरी चपाती अशी त्यावर ठेवून घेते आणि इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. तर छान अशी आपण चपाती कट करून घ्यायची. तर इथे छान असं मी कट करून घेतलेलं आहे आणि इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. इथे मी एक एक चपातीचा पीस असा बॅटरमध्ये बुडवणार आहे. इथे कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले आणि तेल पण छान असं तापलेलं आहे. तर चला मी एक एक हे तळून घेते. छान असं आलटून पलटून तळून घ्यायचं. इथे बघा छान असं फ्राय झालेलं आहे. तर मी काढून घेते आता. आणि छान असं क्रिस्पी झालेलं आहे हे मी दाखवते. इथे छान असा चपातीचा नाश्ता मी तयार केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.